देवांना कुलधर्म कुलाचाराच्या वेळेला पुरणाच्या दिव्यांची आरती करतात. तर ही आरती करताना मंत्रोच्चार चालू असतो. देवांना ज्या ज्या वेळेला आरती करतो त्या त्या वेळेप्रमाणे ती आरती असते. आता औक्षण, औक्षण कसं, तर ह्या औक्षण करण्यासाठी तुपाचा किंवा तेलाचाही दिवा चालतो. मनुष्याला आपण औक्षण करतो ते मौनाने करतात. देवांना आरती करताना आपण अक्षदा वाहत नाही, परंतु औक्षण करताना डोक्यावर आधी अक्षदा टाकतात. आता मनुष्याला विविध प्रसंगी जे औक्षण करतात त्यातही प्रकार आहेत. हे प्रकार एक असतं औक्षण व दुसरं कुरवंड. आता औक्षण हे वाढदिवस, भाऊबीज बहीण करते त्या दिवशी, दिवाळीचा पाडवा.